हो, आपल्या या कायमस्वरूपी रोजगाराच्या संदर्भात.
कौशल्य विकास.
आणि आता गिरीश महाजन साहेबांनी जरा थोडा आम्हाला जो दिलेला शब्द आहे मुख्यमंत्र्याच्या भेटीचा,
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तो अद्याप पूर्ण नाही झाला.
हम्म, हम्म. काय सरकारचे आता मध्ये वेगवेगळे आंदोलन आले मधल्या काळात परत.
तो शब्द होय होय होय.
त्यामुळे
काय आता वेगवेगळ्या कल्पना येऊ लागल्यात समोर. गिरीश महाजन साहेबाचा रस्ता अडवूया, भीक नाही नाही, भीक मागूया, म्हणजे हे तीव्र भावना मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
त्यांचं डिपार्टमेंटच नाही साहेब हे. म्हणजे ज्याने तुमच्यासाठी मदतीला पुढे यायचं त्याचे पुतळे जाळायचे.
हो, हे हे नाही नाही नाही, ऐका ना, हे होऊ नये.
चांगलं आहे तुमचं.
मी म्हणलं मी जाधव साहेबांना एकदा बोलून बघतो.
हम्म, हम्म,
नक्कीच आपल्याला महाजन साहेब वाऱ्यावर सोडणार नाहीत.
हम्म,
मुख्यमंत्री महोदयाशी बोलून आपला प्रश्न काहीतरी मार्गी काढतील असा विश्वास मला आहे.
हम्म.
पण आता जरा प्रशिक्षणार्थीच्या भावना जरा तीव्र आहेत सध्या.
बरोबर.
9 प्रशिक्षणार्थी.
नाही, आता ह्या वेगवेगळ्या भरती प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यामध्ये आपल्या प्रशिक्षणार्थींनी पण थोडंसं त्यांना काय होतंय, आपण त्यांना संभ्रमात ठेवणे आणि या विषयात अडकवून ठेवण्यापेक्षा त्यांनी आता जे काही भरती प्रक्रिया वेगवेगळ्या विभागाच्या सुरू आहेत, आता नाशिकलाच महापालिकेची भरती चालू आहे.
हां, हो,
हं? त्याच्यानंतर आता पोलीस डिपार्टमेंटची भरती आहे, याची सूचना आलेली आहे, ते ज्या राज्यपालांकडे मंजुरीला गेले ते पद, तर याच्यात पण त्यांना थोडं कंटिन्युएशन मध्ये थोडं ते पण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. काय ते बिचारे ते इकडे या अपेक्षेत अडकून राहतील आणि जी आहे संधी समोर दिसते डोळ्यापुढे ती पण त्यांच्या हुकेल. मग ते आपण ते आपल्याला माफ नाही करणार सर. म्हणजे काय होतं, इकडून पण नाही आणि तिकडून पण नाही, असं नको व्हायला.
नाही, करेक्ट आहे तुमचं जे म्हणणं आहे ते 100% करेक्ट आहे.
हम्म.
आणि हे शिकलेले लेकरं आहेत, ऐका ना सर.
असं म्हणजे इकडची अपेक्षा लावून ठेवणे आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना, या तुम्हाला वाटतं की त्यांनी द्यायला पाहिजे, शासनाला नाही वाटत ना त्या विभागाला की हे आम्ही तशी योजनाच नव्हती, नियोजन आमचं असं नव्हतं.
हां,
त्यांचं म्हणणं वेगळं पडतं, आपलं म्हणणं वेगळं पडतं.
नाही, शासनानं जे निवडणुकीच्या आधी घोषणा केली, स्पीच दिलं निवडणुकीमध्ये, आम्ही की त्याच आस्थापनेमध्ये कायम करू.
आता त्याच्यात मुंबईला पण भाऊ पण बोलले तुम्हाला, त्या बैठकीत पण बोलले तुम्ही, नंतर म्हटले की
हो, तर आता तुम्ही जे सूचना करताय ते सगळ्या प्रक्रिया ते तर पूर्ण करतायतच.
हो चालू ठेवा म्हणा कोणा कोणा तरी.
हे शिकलेले लेकरं आहेत, हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये यांचं तयारी चालूच आहे.
आता एवढं समजा प्रशिक्षणार्थी आहे
9 तारखेला असलेल्या परीक्षा त्या देतच आहेत.
आणि जेव्हा ते इंटरव्ह्यूला जातील ना आणि सांगतील की आम्ही कौशल्य विकास विभागाची ह्या ट्रेनिंग मधून आम्ही 11 महिने ट्रेनिंग पण घेतलेलं आहे, जेव्हा ते इंटरव्ह्यूला सांगतील तर त्यावेळेला उलट त्या ट्रेनिंगमुळे त्यांना हे पण मिळेल, प्लस मिळेल त्यांना, म्हणजे त्यांचं क्रेडिट पॉईंट वाढेल त्या ठिकाणी.
होय. जाधव साहेब, तुम्ही जे इतकं समाधानकारक बोलताय ना, तेच वाक्य सरकारने समाधानकारक सांगून जरा या शिष्टमंडळाशी चर्चा करून या शिष्टमंडळाला भेट देऊन त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेऊन शासनाचं जे काही विधायक भूमिका आहे ती आमच्या शिष्टमंडळापर्यंत या प्रशिक्षणार्थ्यापर्यंत पोचवून.
बरोबर. कसं असतं साहेब, समजा 100 मार्काचा पेपर आहे, बरोबर, आणि 100 मार्क तुम्ही समजा दिले, 10 मार्क तुम्ही त्यांच्या गुणवत्तेला दिले, 10 मार्क तुम्ही त्यांच्या अनुभवाला दिले, 10 मार्क तुम्ही त्यांच्या स्पेशल क्वालिफिकेशनला दिले, 10 मार्क तुम्ही त्यांच्या इंटरव्ह्यूला दिले, 10 मार्क त्यांच्या जे काही सादरीकरण आहे विषयाचं त्याच्यासाठी दिले, 10 मार्क त्यांची स्पेशल काही केलेलं असेल खासियत त्याच्यासाठी, आणि 10 मार्क तुम्ही ज्यांनी ट्रेनिंग केलेलं आहे कौशल्य विकासचं त्यांना म्हणून जर प्राधान्य दिलं मग त्यांना 10 पैकी 10 भेटतील
हो होय, मग असेच 10-10 मार्क देत जर या प्रशिक्षणार्थ्याला जर 10% आरक्षण दिलं तर पण आणखी छान होईल ना सर?
100 पैकी या विषयाचे. 10% नाही म्हणत मी, समजा 100 मार्काचा त्यांनी गुणांकन केलं आहे की एखाद्या जॉब आहे, क्लर्कचं काम आहे कौशल्याच्या विभागात, शिक्षण विभागात एखाद्या किंवा आमच्या जलसंपदेला म्हणा, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये समजा 100 मार्कापैकी ज्यांनी कौशल्य विकासचं प्रशिक्षण केलेलं आहे त्या रिलेटेड विषयाशी, तर त्याला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याला गुण दिले गेले पाहिजे.
हां हा, हे कसं बोललात सर, हे टाळ्या वाजून स्वागत करा तुम्ही सगळेजण आपला जाधव साहेबाच्या या भूमिकेचं.
असं जर झालं
सगळे हे 5000 लोक ऐकायला लागलेत सर, हे लाईव्ह आहे तुमचं ऐकू लागलेत.
असं म्हणजे प्राधान्य दिलं जाऊ शकतं किंवा
हे इतकं समाधानकारक बोललात ना तुम्ही, जे चतुर्थ श्रेणीच्या आम्ही तर क्लार्क बी म्हणत नाही हो सर,
हा
चतुर्थ श्रेणीमध्ये आम्हाला 10% आरक्षण द्या.
नाही, 10% आरक्षण म्हणू नका तुम्ही त्याला, आरक्षण तर ऑलरेडी इतक्या आरक्षणावरनं वादळ आहे, त्याला आरक्षण म्हणूच नका.
नाही कसंही करा, आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 100 भरती केली तर 10 लोक आमचे भरती करा.
नाही, 10 लोक नाही म्हणता येणार त्याच्यामध्ये. 100 मार्काचा जर तुमचे पेपर असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले गेले पाहिजे, ज्याने या प्रशिक्षण केलेलं आहे त्याच्या इंटरव्ह्यू मध्ये त्याला प्लस पॉईंट राहतील किंवा नाही शासनाचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं.
यस,
जसंच त्या आपण म्हणतो ना एखाद्या कंपनीत आपण करतो ट्रेनिंग पूर्ण करून येतो आणि त्याला मग ते स्पेशल एक्सपिरियन्स राहतो की नाही ह्या कंपनीत याने ह्या कामाचं प्रशिक्षण घेतलं आहे, म्हणजे पुढच्या जॉबमध्ये त्याला आपण म्हणतो की नाही याचा अनुभव आहे, चला याला घ्या.
हो
तर तो जो प्लस क्रेडिट पॉईंट असतो तसा आपल्याला मिळलं तरी आपले लोक आता एवढ्या प्रकारची भरती निघाली कुठे ना कुठे सरकतील पुढे असं वाटतंय.
नक्कीच या पद्धतीचा ड्राफ्ट तयार करून सरकारला तुमच्या माध्यमातून द्या सर. तुम्ही जे हे बोललात ना हे खूप आमच्याच मनातलं बोलत आहात.
हा
हे फक्त सरकारच्या रेकॉर्डवर आलं पाहिजे
म्हणजे त्यांना प्राधान्य दिलं जाईल बा, वेगळं एक त्यांना कन्सिडर केलं जाईल, एवढंच आहे.
आणि सरकारला कन्सिडर करण्यासाठी काही वेगळी काही भूमिका घ्यायची गरज नाही. निर्णय
नाही गरज पडणार किंवा तुम्ही म्हणताय त्यांना कायमस्वरूपी नोकरी डायरेक्ट.
तुम्ही घ्या सर. आणि जरा आमच्या गिरीश भाऊंना इकडं आमच्या उपोषणस्थळी, त्यांचा हा गड आहे नाशिक जिल्हा, आज तिसरा दिवस उपोषण चालू आहे.
हो.
रोज गोदावरी नदीमध्ये आंघोळ्या करून येऊ लागलेत हे प्रशिक्षणार्थी. ह्या सरकारचं आमचं पाप पदरात घे, आम्ही शिक्षण घेतलो पाप केलो असं ह्या प्रशिक्षणार्थीची भूमिका आहे.
बर.
तर आमचं पाप केलो असलो तर पाप आमचं धुवून जाऊ दे आणि आम्हाला पदरात घे हे गोदावरी माते, आणि तू लवकर आम्हाला काहीतरी हाताला रोजगार दे. आमचं वय 35 झाले, आमचं लगीन होईना गेले.
मी साहेबांशी बोलतो. हा,
जरा तुम्ही जरा सहृदयतेनं मग ह्याविषयी या नाशिकमधलं वातावरण आणखी छान संदेश जाण्यासाठी हा जो क्लायमेट सिटी म्हणून आपण म्हणतो तो क्लायमेट सिटीचं क्लायमेट आम्हाला सुद्धा जरा त्या क्लायमेटमध्ये जरा थंड, जरा आम्हाला क्लायमेटमध्ये थंड वाटावं असं काहीतरी निर्णय घ्या सर.
<laughs> बोलतो, साहेबांशी बोलतो.
मी तुम्हाला 4 वाजता अजून एकदा फोन करतो sir.
हो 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 हो.
Thank you sir, thank you.